साताऱ्यात अनधिकृत फ्लेक्स उभारणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार. पालिका प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण विभाग प्रमुख प्रशांत निकम यांची माहिती. मुंबई उच्च न्यायालय, नगर विकास विभाग मंत्रालय तसेच सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी सातारा पालिकेच्या हद्दीमध्ये होर्डिंग अधिकृत मात्र नियमबाह्य आकाराच्या आणि उंचीच्या धोकादायक जाहिराती फलक, होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर, पोस्टर आदींबाबत नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जाहिरातदार, प्रिंटिंग प्रेसधारक, फ्लेक्स बोर्ड उभारणारे मंडप डेकोरेटर्स यांच्या माध्यमातून ग्रेड सेपरेटरच्या कठड्यावर उभारलेल्या उभ्या फ्लेक्स बोर्डमुळे अपघात होत आहेत. तसेच शहराचेही विद्रुपीकरण होत आहे. त्यामुळे पोवई नाका ते बगाडे हॉस्पिटल, पोवई नाका ते एसटी स्टँड, पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक, पोवई नाका ते गोडोली चौक तसेच पोवई नाका ते वाडी फाटा चौक आणि मुख्य दुभाजक तसेच ग्रेड सेपरेटरचा रस्त्याच्या कडेला असणारे पथदिवे आणि विद्युत खांबावर उभे फ्लेक्स, छोट्या जाहिराती बोर्ड्स लावण्यास काल दिनांक 5 फेब्रुवारीपासून बंदी घालण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर मुंबई पोलीस अधिनियमानुसार गुन्हे दाखल करण्याचा इशारा सातारा नगरपालिका प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण विभाग प्रमुख प्रशांत निकम यांनी दिलेला आहे.
जनहित याचिका 155/2011 जो दावा मान्य उच्च न्यायालयात दाखल झाला होता, त्याचा मान्य उच्च न्यायालयाने 31/1/2017 रोजी विस्तृत निकाल दिलेला आहे. त्या विस्तृत निकालाच्या अनुषंगाने परत याच याचिकेमध्ये 19/12/24 रोजी सुनावणी झाली. त्या सुनावणीच्या दरम्यान महाराष्ट्रामधल्या सर्व नगरपंचायती, नगर परिषदा, महानगरपालिका यांच्या क्षेत्रामध्ये जेवढे अनधिकृत होर्डिंग्ज, बॅनर्स, पोस्टर्स लागले जातात त्यावर तत्काळ कारवाई करण्यासंदर्भातले माननीय सर्व उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने माननीय अभिजित बापट सर, प्रशासक तथा मुख्य अधिकारी सातारा नगर परिषद यांच्या आदेशान्वये सातारा शहरामध्ये सातारा नगर परिषद कार्यक्षेत्रात हद्दीमध्ये दिनांक 5/2/2025 पासून सातारा शहरातील पथ दिवे, विद्युत खांब जे आहेत त्याच्यावर जे आता अनधिकृत उभे बोर्ड लागतात, छोटे बोर्ड लागतात कॉलेज क्लासेसचे आणि मुख्य डिवायडर जो आहे म्हणजे सातारा शहरातील बगाडे हॉस्पिटल ते पोहीनाका, पोहीनाका ते ST stand, Pohinaka ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक, पोहीनाका ते गोडोली, पोहीनाका ते सदर बाजार आणि पोहीनाका ते वाडेफाटा चौक या मुख्य दुभाजक रस्त्या ग्रेड सेपरेटरच्या रस्त्यावरच्या ज्या भिंती आहेत, संरक्षण भिंती, त्या संरक्षण भिंतीवर देखील एक 15 फूट बाय 3 फूट असे मोठे अनधिकृत फ्लेक्स लागत होते. ते न लावण्यासाठी दिनांक 5/2/2025 पासून प्रशासकीय मान्यतेनुसार आपण बंदी केलेली आहे. सदर बंदीचे नियमाचे जे उल्लंघन करतील त्यांच्यावर माननीय उच्च न्यायालयातील निर्देशानुसार संबंधितांवर मुंबई पोलीस अधिनियम 1951, महाराष्ट्र विद्रुपीकरण विरोधी कायदा 1995, भारतीय दंड विधान संहिता 1860 मधील तरतुदीनुसार दखलपात्र गुन्हे यापुढे दाखल करण्यात येणार आहेत. तसेच त्यांच्यावर अनधिकृत विनापरवाना उभारलेल्या फ्लेक्स संदर्भात दंडात्मक कारवाई, त्यामध्ये 10,000 सेवा शुल्क आणि जे दैनंदिन जे भाडं होईल असं एकूण मिळून जी रक्कम होईल ती दंडात्मक कारवाईची आम्ही तरतूद केलेली आहे. आणि दिनांक 5/2/2025 पासून माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक अभिजित बापट सर यांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार आपण म्हणजे मुख्य ग्रेड सेपरेटरच्या भिंती, विद्युत खांब यावर छोट्या जाहिराती तसेच मोठे जाहिरात बोर्ड यांना बंदी घातलेली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.